कोल्हापुरातील चारही दुय्यम निबंधक कार्यालयात नोंदणीसाठी दाखल होणाऱ्या दस्त संख्येत मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. असं असताना नोंदणी कार्यालय जिल्हा कोल्हापूर अंतर्गत उपनिबंधक करवीर 1, करवीर 2, करवीर 3 आणि करवीर 4 कार्यालयात अनागोंदी कारभार सुरू असल्याच्या तक्रारी प्राप्त होत आहेत. या गैरकारभाराची तत्काळ चौकशी करून यामध्ये दोषी असलेल्या अधिकाऱ्यांवर कडक कारवाई करावी अशी मागणी शिवसेनेच्या शिष्टमंडळानं जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्याकडे केली आहे. वाढते नागरीकरण तसंच औद्योगिकरणामुळे स्थावर मिळकतींच्या खरेदी विक्री व्यवहारांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. त्यामुळं कोल्हापुरातील चारही दुय्यम निबंधक कार्यालयात नोंदणीसाठी दाखल होणाऱ्या दस्त संख्येतही मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. असं असताना नोंदणी कार्यालय जिल्हा कोल्हापूर अंतर्गत उपनिबंधक करवीर 1, करवीर 2, करवीर 3 आणि करवीर 4 कार्यालयात अनागोंदी कारभार सुरू असल्याच्या तक्रारी प्राप्त होत आहेत. या गैरकारभाराची तत्काळ चौकशी करून यामध्ये दोषी असलेल्या अधिकाऱ्यांवर कडक कारवाई करावी अशी मागणी शिवसेनेच्या शिष्टमंडळानं जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्याकडे केली आहे. यावेळी जिल्हाधिकारी यांच्याकडे सादर केलेल्या निवेदनामध्ये भोगवटा नसलेले दस्त नोंदणीस प्रतिदस्त 3000 ते 5000 रुपये आकारले जातात. NA order नक्कल काढण्यासाठी प्रतिदस्त 5000 ते 10,000 रुपयांची आकारणी केली जाते. खरेदीपत्र किंवा इतर दस्त नकल काढण्यास सरकारी दर प्रति पान 5 रुपये असताना 10 ते 15 रुपये आकारून आर्थिक लुबाडणूक केली जाते. तसंच ऑफिसमधील शिपाई, क्लार्क, ऑपरेटर आणि उमेदवार प्रत्येकाला काही रक्कम दिल्यावरच काम केलं जातं. गोरगरीब नागरिकांची लाखो रुपयांची फसवणूक करून राजरोज भ्रष्टाचार केला जातोय. नागरिकांच्या या तक्रारींची चौकशी होऊन या गैरकारभाराला कारणीभूत असलेल्या मुद्रांक जिल्हाधिकारी कोल्हापूर आणि नोंदणी कार्यालय जिल्हा कोल्हापूर अंतर्गत उपनिबंधक करवीर 1, करवीर 2, करवीर 3 आणि करवीर 4 कार्यालयातील अधिकाऱ्यांवर तत्काळ कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली जाते. यावेळी शिवसेना शहर प्रमुख रणजित जाधव, समन्वयक सुनील जाधव, उपजिल्हा प्रमुख तुकाराम साळुके, उदय भोसले, रणजित मंडलिक, राहुल चव्हाण, गणेश रांगणेकर, राजू पाटील, बाळासाहेब शेलार उपस्थित होते.
वास्तविक बघितलं, आज रजिस्टर ऑफिसला तुम्ही जावा, कोणत्याही रजिस्टर ऑफिसला गेलं तर एक दरपत्रक ठरवलेलं आहे या सगळ्या मंडळींनी मिळून. एक भ्रष्टाचाराची चेन झालेली आहे आणि या सगळ्यांचा करता धरता म्हणला तर ते वाघमोडे आहे. वाघमोडे हे या ठिकाणी कोल्हापूरला तहसीलदार म्हणून सुद्धा त्यांनी काम केले. त्यावेळेला सुद्धा अनेक त्यांची भ्रष्टाचाराची प्रकरणं या ठिकाणी बाहेर आलेली आहेत आणि अतिशय भ्रष्ट अधिकारी म्हणाला तर हरकत नाही. आणि आता आमच्या रणजित भाऊंनी सांगितलं तसं वाघमोडे, जोशी हे अशी काही मंडळी आहेत ना की अक्षरशः भ्रष्टाचाराचा तिथं बाजार मांडलेला आहे. बोगस नकाशे, बोगस एनी ऑर्डर, म्हणजे कशाचा कशाला ताळतंत्र नाही आहे.
फक्त पैसे कसे मिळवायचे, लोकांची लूट कशी करायचं याचं धडधडीत काम चालू आहे. आणि याला अभय कोण देतोय मग? आमचं म्हणणं आहे की शिवसेनेच्या माध्यमातून आपल्या सरकारमध्ये अशा पद्धतीचं काम चालणार नाही. असल्या अधिकाऱ्यांची ताबडतोब हकालपट्टी केली पाहिजे. एक तर त्यांचे बदली करा किंवा निलंबित करा, यांना जागेवर ठेवता कामा नाही, ही आमची सरळ आणि थेट मागणी आहे. आणि हा भ्रष्टाचार थांबला पाहिजे, जनतेची लूट थांबली पाहिजे.